बहुचर्चित अशा हिंदी सक्ती विरोधातल्या मराठी एकजुटीच्या प्रदर्शनानंतर आता प्रतीक्षा 5 जुलैची. कारण 5 जुलैला जो मोर्चा हिंदी विरोधात निघणार होता तो आता त्याचा जीआरच मागे घेतल्यानं बारगळलाय. मोर्चाची गरजच नाही असं संजय राऊतांनी जाहीर केलंय. पण 5 जुलैला मोर्चाऐवजी विजयी मेळावा घ्यावा अशी एक नवी टूम निघाली. कसं आहे ना, मी माझ्या कालच्या व्हिडिओत देखील हे मत मांडलंय की मुंबई महानगरपालिकेच्या हजारो करोड रुपयांच्या बजेटवर डोळा असलेल्या उबाठा सेनेला 15 दिवसांपूर्वी कुणी विचारलं असतं की मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका किंवा मुंबई मनपा तुम्ही कशी जिंकणार, तर त्यांच्याकडे उत्तर, कारण त्यांनी 2017 साली जो 100चा आकडा बनवला होता ना नगरसेवकांचा, ज्यासाठी त्यांनी मनसेच्या 6 नगरसेवकांना फोडलं होतं, त्यातले 58 नगरसेवक त्यांचा पक्ष सोडून शिवसेनेत प्रवेश करते झाले. नावाला 42 नगरसेवक शिल्लक आहेत असं बोललं जात होतं, पण प्रत्यक्षात मागच्या आठवड्यात 18 जूनला मातोश्रीवर शिल्लक नगरसेवकांची एक बैठक झाली. त्या बैठकीला 24 नगरसेवक हजर होते आणि दुसऱ्याच दिवशी 19 जूनला सेनेच्या वर्धापन दिनी त्यातले 2 नगरसेवकही शिंदेच्या शिवसेनेत सामील झाल्याचं आपण पाहिलं. पुढच्या 2-3 दिवसात आणखीन 2 नगरसेवक उबाठांना सोडून भाजपमध्ये गेल्याचं आपण पाहिलं. ही झाली मुंबईतली अवस्था शिल्लक सेनेची. आता जर मुंबई बाहेरची परिस्थिती पाहिली, नवी मुंबईत पक्ष रिकामा झालाय. 26 एप्रिलला तिथले 20 नगरसेवक पक्षाचा राजीनामा देत बाहेर पडले, त्यांनीही शिंदे सेनेत प्रवेश केलाय. ठाणे तर एकनाथ शिंदेंचा बालेकिल्लाच आहे. त्या ठाण्याच्या आजूबाजूच्या परिसरालाही सुरुंग लावण्याचं काम शिंदेंनी सुरू केलंय. त्यात कळव्यासारख्या विभागातल्या, म्हणजे कळवा, खारेगाव, विटावा इथल्या राष्ट्रवादी शप गटाच्या 6 नगरसेवकांनी, जे जितेंद्र आव्हाड यांचे समर्थक मानले जायचे, त्या 6 जणांनी शिंदे सेनेत प्रवेश केलेला आहे. उत्तर महाराष्ट्रातल्या नाशकातही शिंदेंचं वर्चस्व बऱ्यापैकी जाणवतं. संभाजीनगर, छत्रपती संभाजी महाराज नगरमध्ये वेगळी परिस्थिती नाही. या उलट उबाठांची स्थिती हालाखीची झाली. नाशिकमधले 2 बडे नेते, एक तर सुधाकर बडगुजर हे भाजपमध्ये गेले, तर विलास शिंदे हे शिंदे गटात आले. उबाठा सेना उत्तर महाराष्ट्रातल्या 2-3 महानगरपालिकांमध्येही खिळखिळी झालेली दिसते आपल्याला. कोल्हापुरात एकावर एक धक्के बसतायत. आधी सांगलीतले चंद्रहार पाटील आणि काल संजय पवार. हे ते संजय पवार ज्यांना राज्यसभेला उमेदवारी देऊन संजय राऊतांसाठी बळी चढवलं गेलं होतं. असे सगळे महत्त्वाचे नेते, पदाधिकारी, आपल्यासोबत हजारो कार्यकर्ते आणि लोकप्रतिनिधींना घेऊन उबाठा सेना सोडून बाहेर पडतायत. हे कशाचं लक्षण आहे?
नाशिकचे माजी महानगर प्रमुख विलास शिंदे हे एकटे शिंदे गटात आलेले नाही आहेत, तर त्यांच्यासोबत 8 माजी नगरसेवकही आलेत. मुंबईतही तेजस्वी घोसाळकरांचा किस्सा तुम्ही ऐकला असेल. त्यात तेजस्वी घोसाळकरांना भाजपने मुंबई बँकेच्या संचालकपदी घेतल्यानंतर त्यांच्या भाजप प्रवेशाची आता अनौपचारिकताच उरलेली आहे. त्या भले किती सांगू द्या की मी उद्धवजींसोबत आहे. तर मुंबईची डेमोग्राफी मागच्या 20 वर्षात इतकी बदलली आहे की इथला मराठी माणूस मुंबई शहराच्या सीमेबाहेर फेकला गेलाय. वसई विरार, नालासोपारा, कल्याण डोंबिवली ते थेट वासिंदपर्यंत, आणि नवी मुंबईची दारं तर साताड उघडी आहेत. आता खरी जी मुंबई राहिली आहे त्या मुंबईत फक्त 39%च मराठी भाषी मुंबईकर उरलेला आहे, जो वेगवेगळ्या प्रभागांमध्ये विखुरलेला आहे. असा 39% एकाच ठिकाणी नाही आहे. 61% हे अमराठी मतदार आहेत, ज्यात गुजराती, मारवाडी आणि उत्तर भारतीयांचं प्रमाण जास्त आहे. या अशा उफराट्या डेमोग्राफीला ठिगळं लावत उद्धवजींना पुन्हा एकदा मुंबई महानगरपालिका जिंकण्याची स्वप्न पडू लागलेली आहेत. त्यात मूळ एक असलेल्या, एकाच पक्षाचा DNA असलेल्या शिल्लक सैनिक आणि महाराष्ट्र सैनिकांना मात्र दोन्ही बंधू एकत्र आल्यानंतर महानगरपालिका जिंकण्याची भाबडी आशा वाटते. तसे जे काय बोलतो ना एक आपण प्रीपोल, तशा अटकळी बांधल्या जाऊ लागल्यात, तसे आडाखे बांधले जाऊ लागलेत की जर दोन्ही भाऊ एकत्र आले तर एवढ्या जागा मिळतील, स्वतंत्र लढले तर एवढ्या जागा मिळतील. अशा पद्धतीच्या आकडेवारी मांडणाऱ्या कुडमुड्या ज्योतिषांनाही आता जोर आलेला आहे. पण उबाठांना आता मुस्लिम मतही आवश्यक असतात, कारण त्यांनी हिंदुत्वाशी फारकत घेतली 2019 साली आणि मनसेच्या मशिदीवरील भोंग्याबाबतच्या भूमिकेमुळं ते मुस्लिमांचे विरोधक आहेत, मुस्लिमांना नकोसे वाटतात. उबाठा आणि मनसे एकत्र लढले तर त्यांच्या युतीच्या उमेदवाराला मुस्लिम मतदार वोट देतील काय? दूरदूरपर्यंत महानगरपालिकेचा म देखील यांच्या दृष्टिक्षेपात नाहीये. पण कालपासून उद्धवजी आपल्या 20 आमदार आणि 20 नगरसेवकांचं जोमानं कामाला लागलेले दिसतात. विधिमंडळाच्या अधिवेशनाला हजर राहिले, आझाद मैदानातल्या आंदोलकांना भेटले, त्यांच्यासमोर भाषण केलं. जणू काही आता निवडणुका झाल्या ना आता लगेच तर हेच जिंकणार आहेत. 230 विरुद्ध 20 असा सामना होत असताना हिंदी सक्तीचा जीआर मागे घेतला जाणं, वाल्मिक कराड, वाल्मिक अण्णामुळे धनंजय मुंडेंचा राजीनामा, हे जे काही मुद्दे आहेत ना ते असे ठळक करून दाखवले जातात. ते खरं तर सरकारच्या धोरणांचं अपयश नाही. त्रिभाषा हिंदी सक्तीचे बोलविते धनी केंद्रात बसलेले आहेत, त्यांनी हे वरून लादलं होतं, त्याला विरोध झाला खाली.
आणि पुढे जे काय घडलं तुमच्या समोर आहे. वाल्मिक कराड हा बीडमधल्या राजकीय आश्रयाने वाढलेल्या गुन्हेगारीचं प्रतीक आहे. वर्षानुवर्ष चालू आहे ते, त्याला mahayuti सरकार जबाबदार नाहीये. पण याच आपल्या अचिव्हमेंट्स आहेत असा उबाठांना भास होऊ लागलेला आहे. ते त्यांचे ambadasdanve कसल्या कसल्या आकडेवाऱ्या घेऊन येतात आणि बोंबाबोंब करतायत की बघा. आता त्यामुळेच ते आता पुढच्या महिन्याभरात पुन्हा मुख्यमंत्र्याच्या खुर्चीत बसण्याची स्वप्न पाहू लागलीत की काय, अशी शंका कालपासून त्यांचा एकूण आविर्भाव पाहून यायला लागली मला. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून संपवला गेलेला हा पक्ष आता कुणाशीही युती करो, आघाडी करो, सत्तेच्या शिडीपासून मात्र कोसो दूर गेलेला आहे, एवढं तर निश्चित आहे. मित्रो, या सगळ्या उलथापालथीबद्दल तुमचं मत काय हे मला कमेंट्स करून जरूर कळवा. मी तुर्तास इथेच थांबतो, पुन्हा भेटूच. तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल aakar digi9. धन्यवाद, नमस्कार.